Hello, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आज आपण नाक्यावर आलेलो आहे आणि दुपारचे 2 वाजलेले. तर अजून काय आपल्याला भाडं लागलेलं नाही आहे आणि आज तिसरा सोमवार आहे, श्रावणी सोमवार, आणि उपवास धरलेला आहे आपण. त्यामुळे आता चला, भाडं नाही आलं तर आपण फराळचं करून घेऊया. चलो, ओके. तर फराळचं करून घेऊ आज आपण. तुम्ही पण चला. हे बघा काय आलं डब्याला फराळाचं. ही आली खिचडी, हे आलं बटाटा शेंगदाण्याची खिचडी आणि हां, हे आलं खजूर. तर चला ठीक आहे, करू फराळाचं. बटाटा आणि शेंगदाणे ते आणि हे बघा, ही आहे खिचडी. छान आहे खिचडी, मस्त. तर मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे आणि मी जेवण याच्यासाठी म्हणतो की खरं तर आज माझा सोमवारचा, श्रावणी सोमवारचा उपवास आहे. पण तुम्ही बघितलं असेल माझ्या डब्यात एक डबा खिचडीचा होता, एका डब्यामध्ये बटाटा आणि शेंगदाण्याचे फराळाचं होतं आणि परत खजूर होती. तर मित्रांनो, माझं इतकं ते सर्व खावं लागलं, उष्ट तर मी टाकत नाही, त्यामुळं फुल पोट भरून गेलं मित्रांनो माझं त्याच्यामुळं. आणि मग त्यामुळं आता मलाच वाटून राहिलं, आपला आज उपवास होता का नाही. <laughs> होता उपवास, पण झालं जेवण.
तर तुम्ही सांगा, याला काय म्हणायचं आता? <laughs> फुल जेवण झालं मित्रांनो आणि उपवास पण फुल जेवण झालं. तर काय म्हणायचं आता याला, तुम्ही सांगा. तर चला, ठीक आहे. तर मित्रांनो, आता जवळजवळ 3:15 वाजले आणि आता आपल्याला भाडं लागलेलं आहे. तर ते भाडं असं आहे की इथून सिडकोतून भरायचं आणि RTOला घेऊन जायचं आहे. फळ्या आहे, फळ्या, लाकडांच्या फळ्या, त्या घेऊन जायचं आहे. तर बघा, आता ते लोड करता येते. गाडी लोड झाली, आता निघू आपण RTOला. तर मित्रांनो, आता आपण गाडी लोड करून निघालेलो आहे आता. हे बघा. आपल्याला आता RTOच्या पुढं ते जे कॅन्सर हॉस्पिटल आहे, त्याच्याजवळ जायचं आपल्याला. चला. उंच उंच बिल्डिंग आहे बघा, उंच उंच बिल्डिंग आहे सर्व. आता आपण गंगापूर नाक्यावरून तसंच पुढं पुढून त्या रोडने पुढं जाणार आहे, मखमलाबाद रोड. आणि मखमला रोडपासून मार्केट यार्डच्या पाठीमागून जाणार आहे आपण. तर चला. तर बघा आता मित्रांनो, हा आला RD circle. इथून आपण राईट घेणार आहे आता. हो का, हा आला RD circle. आता आपण इथून जाणार पुढं मायको सर्कलला. मायको सर्कलला जाऊ, तिथून शरणपूर मार्गे कॅनडा कॉर्नर आणि गंगापूर रोड. मस्त बघा, सर्व हिरवगार एकदम, हरित नाशिक आहे एकदम. मस्त वाटतं ना एकदम छान छान, सर्व हिरवगार. हे बघा, संपूर्ण झाडी. मित्रांनो, आता आपण मायको सर्कल पास केलेलं आहे आणि शरणपूर पोलीस चौकी जवळून आता आपण गंगापूर रोड नाक्याकडे निघालेलो आहे. बघा, आता आपण हा रोड सरळ कॅनडा कॉर्नरवरून गंगापूर नाक्याकडे जातो. हे बघा, हा आलेला आहे हा कॅनडा कॉर्नर.
सिग्नल पडलेला आहे. हिरवा सिग्नल आला का निघू. आणि आता हा बघा, हा आता हा आला गंगापूर नाका. हे इकडं दिसतं ना, हे मैदान आहे मोठं. आणि हा बघा, आता येतोय हा गंगापूर नाका आहे. चला, आपल्याला सिग्नल मिळालेला, आपण निघून जाऊ. सिग्नल मिळालेला आपल्याला. आणि आता इथून सरळ मखमलाबाद रोड. आता इथून पुढं हा हे बाजूचं दिसतंय महाजन गार्डन आहे, महाजन उद्यान आहे, महाजन गार्डन. आता जे पुढे येईल ना ते आता गोदावरी नदी येईल आपल्याला. गोदावरी नदी लागेल आता आपली गंगा नाशिकची. हे बघा, ही गोदावरी नदी. हे बघा, मस्त फुल भरून वाहते, फुल भरून वाहते पाणी एकदम मस्त पैकी. आता हा जो आहे ना, हा सरळ मखमलाबाद रोड आहे हा. बघा किती छान हिरवागार वातावरण आहे सगळीकडे. बघा, मस्त हिरवागार परिसर आहे एकदम. मित्रांनो, आता आपण हा जो मखमलाबाद रोड आहे ना हा, तर त्या हे बघा, हा जो मखमलाबाद रोड आहे ना हा समोरचा, त्या रोडने आता आपण राईट मारणार आहे आणि RTOकडं मार्केट यार्डच्या पाठीमागून जाणार आहे आपण. हे बघा, आता इथून राईट मारणार आहे आपण. हे बघा, आता आपण इकडून राईट मारलाय आता आपण. मकाचे कणसांचा स्टॉल आहे बघा, एकदम ताजे ताजे, छान छान. हे बघा, आता आपण मार्केट यार्ड आहे ना, त्याच्या पाठीमागच्या भागाने मागून आता त्याच्या मागून जातोय आपण. बघा, हे इकडे हे सर्व दिसतं ना, हे मार्केट यार्डचा मागचा भाग आहे हा. हा सर्व मार्केट यार्डचा मागचा भाग आहे आणि इथूनच आपल्याला पुढे जायचं थोडंसं आणि तिथं हे मटेरियल खाली करायचं आहे. हे बघा, आता इथं आपण आलेलो आहे कॅन्सर हॉस्पिटलजवळ आणि बघा, इथं गाडी खाली होती आता आपली.
అన్ని కట్లు కూర్చొని.
खाली होऊन राहिली गाडी आपली. हा बघा, हा इथला परिसर. सर्व मस्त हिरवं मैदान आहे, एकदम खाली मैदान आहे पूर्ण. पूर्ण खाली मैदान आहे एकदम. खाली झाली का निघूया आता आपण. मित्रांनो, आता आपण ते भाडं खाली करून आणि आता आपण घराकडे निघालेलो आहे आता. हे बघा. तर मित्रांनो, आत्ताच ते भाडं खाली करून घरी पोचलोय आणि आत्ता फ्रेश झालो. आता मस्त जरा चहा पिऊ, म्हणजे जरा बरं वाटेल. <laughs> चहा घेऊ पहिला. तर मित्रांनो, चहा पिऊन झाला मस्तपैकी, गरम गरम चहा पिलो, भारी वाटलं, आता फ्रेश वाटलं. तर आता आपण आजचा व्हिडिओ इथंच संपू. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि मित्रांनो, हसा आणि हसत राहा. Okay, good bye.